नमस्कार, मी Madhuri Vaidyaa. सर्वसामान्य लोकांनी अरविंद केजरीवाल यांना पाहिलं ते अण्णा हजारेंच्या आंदोलनात, आणि त्यावेळेला अत्यंत सर्वसाधारण असं दिसणारे, वागणारे अरविंद केजरीवाल आपण पाहिले. आणि त्यानंतर त्यांनी आपला पक्ष स्थापन केला, आम आदमी पार्टी. आणि ते पहिल्यापासून सतत असं म्हणत होते की काँग्रेसची सत्ता उलथून लावली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही करप्शन हटवणार, भ्रष्टाचाराचं निर्मूलन करणार आणि सामान्य जनतेला वीज, पाणी हे सगळं मोफत देणार आणि त्यांचं जीवन हे अक्षरशः सुखकरच बनवणार. आणि त्यामुळेच की काय दोन हजार तेरामध्ये इतिहास घडला, काँग्रेसची सत्ता संपुष्टात आली, अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री बनले. अर्थातच जनसामान्यांना माहीत असतं की गोष्टी बदलायला वेळ द्यावा लागतो आणि म्हणूनच लोकांनी वाट बघितली. दुसऱ्यांदा इलेक्शन झाल्यावर सुद्धा अरविंद केजरीवालांना निवडून दिलं, पण अरविंद केजरीवाल हे आमूलाग्र बदललेले होते. म्हणजे मफलर गुंडाळणारे, चप्पल घालून वावरणारे आणि लोकलमध्ये प्रवास करणारे मेट्रोमध्ये दिल्लीच्या आपल्याला नंतर कधीच दिसले नाहीत. भ्रष्टाचाराचं निर्मूलन तर सोडाच, पण त्यांनी आपलं घर म्हणजे शीश महाल बनवला होता. लाखो रुपयाचं बाथरूम आणि लाखो रुपयांचे पडदे त्या घरामध्ये होते. लाखो रुपयांच्या गाड्यांमधनं ते प्रवास करत होते आणि हे सगळं लोकांना सहन होत नव्हतं. दारूमधला भ्रष्टाचार आणि त्यावर वरचढ असं ठरलं ते त्यांचं वागणं, त्यांचा अहंकार जो होता तो त्यांच्या नाशाला कारणीभूत झाला. त्यांचे सहकारीसुद्धा त्यांना सोडून गेले. स्वाती मालीवाल या खरं तर त्यांची जी परिवर्तन म्हणून एन जी ओ संस्था आहे त्या संस्थेपासून त्यांच्या बरोबर होत्या आणि त्या मेंबर ऑफ पार्लमेंट राज्यसभेच्या होत्या.
आणि त्या महिलांवर होणारे अत्याचार, त्यांच्यावर होणाऱ्या घरेलू हिंसा अशा केसेस हाताळत असत. त्यांनी अशा one point seven lakhs cases हाताळल्या होत्या आणि त्यांनाच जी वागणूक दिल्लीच्या चीफ मिनिस्टरच्या घरी मिळाली त्यामुळे त्या अतिशय चिडल्या. तिथल्या सिक्युरिटीने त्यांना अक्षरशः धक्काबुक्की करून हकलवून दिलं आणि ते सुद्धा चीफ मिनिस्टर समोर हजर असताना. त्यामुळे त्या वाघिणीसारख्या चवताळल्या आणि त्यांनी दिल्लीच्या गल्ली गल्लीमध्ये जाऊन व्हिडिओज बनवले. दिल्ली हे कसं कचऱ्याचं साम्राज्य झालं आहे, जागोजागी कचरे कचरा पेटीमधनं अक्षरशः खाली ओसंडून वाहत होते आणि दिल्लीमधले रस्ते तर जसं काही स्विमिंग पूल झाले होते. दारूमधला भ्रष्टाचार तर सगळ्यांनी पाहिलाच होता. पण जेव्हा एखाद्या स्त्रीवर अत्याचार होतो तेव्हा ती ते कधीच सहन करू शकत नाही आणि तिनेच आपल्या पक्षाविरुद्ध जे कॅम्पेन उभारलं ते केजरीवाल यांना खूप महागात पडलं आणि त्यांची निशाणी जी झाडू आहे त्या झाडूनी आम आदमी पार्टी या पक्षामध्येच साफसफाई सुरू केली आणि अरविंद केजरीवाल, सिसोदिया, इतर अनेक जणांना त्यांनी इलेक्शनमध्ये अक्षरशः धुडकावून लावलं. म्हणजेच त्या झाडूनी त्यांचा सफाया केला. आम आदमींनीच शेवटी त्यांना धडा शिकवला असं म्हणायला काहीच हरकत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. नमस्कार.